आणि खऱ्या अर्थानं असेच ढोल शिमग्यामध्ये वाजत असतात. त्या त्या गावचे दैवत या ठिकाणी नाचत असतं आणि त्या दैवताला नाचवण्याचं जे काम असतं ते ते ग्रामस्थ करत असतात. मात्र मोर्डे गाव हा मोठा आणि आनंदाचा कोपरा अशा रूपानं मोरड्यामध्ये एकापेक्षा एक असे सुंदर कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होत आहेत. त्याचाच आजचा हा पंचमीचा या ठिकाणी राघोबाची लाय ही यात्रा ग्रामस्थांच्या फार या ठिकाणी मनामध्ये आलेलं आहे. आणि या राघोबाच्या लायमध्ये श्री राघोबाचं देखील एक सुंदर अशा प्रकारची भव्य वास्तू या ठिकाणी देखील संपन्न होणार आहे. अशा प्रकारचा मानस देखील ग्रामस्थांनी या ठिकाणी मनामध्ये धरलेला आहे. ज्या त्या भाविकांना या यात्रेमध्ये
शाबास. एका खांद्यावरती स्वतःला गिरकी घेत आणि सुंदर ठेका धरत ज्या वेळा दोघांचा समन्वय साधला जातो त्याच वेळेला अशा प्रकारचा नृत्य आविष्कार पाहायला मिळतो. खूप छान. या शिमगोत्सवाच्या निमित्तानं जे भाविक मंडळी महाप्रसाद त्या ठिकाणी घेणार आहेत, आपल्याला विनंती आहे की आपण त्या ठिकाणी जायचंय. किंवा जी जी मंडळी या फेरीमध्ये सहभागी होते, मग आमचे बैलगाडीचे मालक सन्माननीय घाटकर यांनी देखील या रॅलीची म्हणजे शोभायात्रेची देखील शोभा वाढवलेली आहे. शाबास. जणू काही सोम्बा राघोबा की जय हाच एक आवाज या ठिकाणी निनादतोय. सुंदर अशा प्रकारचं वातावरण, प्रत्येकाच्या मनामध्ये भरलेला जयघोष आणि म्हणून प्रत्येक जण आनंदाने म्हणतोय, बोला सोम्बा राघोबा महाराज की, श्री देव सोम्बा राघोबा महाराज की. ढोल ताशांचा एक सुंदर अशा प्रकारचा मिलाप आणि यासाठी योगदान देणारे आमचे ओझरेतील ग्रामस्थ जागुष्टे हे देखील आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत. सबंध यात्रेमध्ये असलेली सगळी दुकानं, जेणेकरून आबालापासून म्हणजे लहानापासून थोरापर्यंतच या ठिकाणी सगळ्यांची इच्छा अपेक्षा पूर्ण करणार अशा प्रकारचं हे दैवत.
शाबास. चला. हॅलो. एक वेगळ्या प्रकारचा ठेका. पालखी नृत्याच्या ज्या चाली आहेत, त्या चालीतला हा एक वेगळा ठेका. आता मात्र अनेक मंडळी या ठिकाणी या पालखीच्या नाचताना दिसत आहेत. सामूहिक एक पालखी नृत्य सुंदर. प्रत्येक जण या नृत्याचा आस्वाद घेतोय आणि खऱ्या अर्थानं सगळ्याच मोर्डेकरांचं कौतुक आहे, ज्या मेहनतीने अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय की ज्या संपन्नतेला अनेक अनेक लोकांचा मित्रांनो या ठिकाणी हातभार आहे. वा शाबास, एक वेगळी चाल प्रत्यक्ष देव सोंबा राघोबा या ठिकाणी नाचवताना दिसतात ते वांजोळेचे प्रतिष्ठित ग्रामस्थ दिनेशजी कदम. एक प्रत्येकाला वाटतंय की ही पालखी माझ्याच खांद्यावरती असावी. आता तर प्रत्यक्ष हातावरती उचललेले आहे, डोक्याला नुसता टेकू लावलेला आहे आणि स्वतःला गिरकी घेत.